सध्या महाराष्ट्रात चालू आहे IPL, म्हणजे IPL आणि बाप झोपेल, बस, दुसरा उद्योगच नाही, काहीच नाही राहिलं. मराठा आरक्षणासारखे प्रश्न बाजूला राहिले हा, निवडणुका आल्यात आता. आता हे सत्तेचे लालची हरामखोर कुत्रे तुमच्या दारात येणार, मतदान मागणार, तुम्हाला वाटीभर रस्सा देणार, वाटीभर रस्सा 5 वर्ष बोंबलत बसा. आणि यांच्या नावानं शिमगा करायचा सोडून आपण काय करू राहिलो? आपण IPL पाहू राहिलो. हार्दिक पांड्यानं कशी झक मारली, रोहित शर्मा किती ग्रेट आहे. अरे काय चाललंय? या गोष्टी महत्वाच्या आहे का? हां, IPLच्या मॅचेसवर त्या ग्राउंडवरती जेवढं पाणी नासवलं जातं तेवढंच पाणी जर दुष्काळी भागात पोहोच केलं ना तर शेतकऱ्याचं का दररोज 1 एकर वावर भरण, इतका पाण्याचा नाश त्या IPLच्या मॅचेसच्या तिथे केला जातो. पण ह्या गोष्टीकडे कुणीच लक्ष देणार नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. तुम्ही कुणाबरोबर आहेत? IPLमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंबरोबर की दुष्काळानं त्रस्त झालेल्या शेतकऱ्याबरोबर? कमेंट करा. जय शिवराय शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, सध्या महाराष्ट्रात आहे का देशात म्हणा IPLचं धिंगाणं चालू आहे. नुसतं IPL, कोणी उठलं का आमका खेळाडू तमका खेळाडू. अरे तुम्हाला तो खेळाडू महत्त्वाचा आहे. बरं, त्याच्यानंतर आता दुसरं IPL चालू होणार आहे. ती हरामखोर HCL म्हणावं लागेल त्याला, हरामखोर राजकारणी, त्यांचं आता लीग चालू होईल. हे IPL तरी परवडलं एक वेळेस, पण त्या कपटी राजकारणी लोकांचं भंगारपणा, त्यांना फक्त दुसऱ्याचं वाटोळं करणे एवढा एकच त्यांचा धंदा आहे आणि त्यांचं आता चालू होईल. या क्रिकेटमध्ये याच्यात खेळत आहेत 3 लाकडं आणि 12 माकडं, आणि इकडं सगळेच माकडं आणि यांच्या ढुंगत घालायचे लाकडं. किती महत्वाचे प्रश्न आहेत. शेतकरी आज दुष्काळ पडलेला आहे, एवढा कडक दुष्काळ पडलेला आहे, शेतकरी वैतागून गेलेला आहे. गावागावात आज प्यायला पाणी नाही, पण त्यांच्याकडे कोणी लक्ष देतं का? वेळच नाही कोणाला. ह्या वर्षीचा सगळ्यात जादा वाटोळं कोणा केलं तर हवामान अंदाज सांगणाऱ्या लोकांनी. शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा दुश्मन या वर्षीचा कोणी आहे तर हवामान अंदाज सांगणारे लोक. ह्या लोकांनी सगळ्यात जादा वाटोळं केलं. त्यांनी काय केलं तर चुकीचे हवामानाचे अंदाज सांगितले. चुकीचे हवामानाचे अंदाज सांगितल्यावर शेतकऱ्याचं कसं काय वाटोळं झालं असं तुमच्या मनात प्रश्न येईल. तर मी तुम्हाला सांगतो, चुकीचा हवामानाचा अंदाज सांगितल्यामुळं लोकांनी पाण्याचं नियोजन केलं नाही. दुष्काळात जे पाणी टिकलं पाहिजे याचं नियोजन शेतकऱ्यांनी केलं नाही. का तर यांनी हरामखोरांनी काय सांगितलं का लय पाऊस येणार आहे, लय पाऊस येणार आहे, आता येईन, 15 ऑगस्टला येईन, अमक्याला येईन. ह्या नियोजन सांगता सांगता, हे हवामानाचे अंदाज सांगता सांगता हे हरामखोर लोक कधी पैशावाले होऊन गेले कळलंच नाही.
जो माणूस 10 एकर जमीन आहे त्याला, 10 एकरावाला माणूस जर फॉर्च्युनर गाडी हिंडतो 60 लाखाच्या, म्हणजे पैसा छापला का नाही? कुणाच्या जीवावर? शेतकऱ्याच्या जीवावर. आणि आता सरकारला काय करायचंय? कुणाच्या जीवावर सत्तेत यायचंय? शेतकऱ्याच्या जीवावर. बरोबर आहे की नाही? म्हणजे सगळीकडून नुसता शेतकऱ्याला खायचं काम चालू आहे. तुम्हाला आतापर्यंत वाटलं असं बच्चा यायला 2 महिने झाले नाना भाऊचे शेतकऱ्याबद्दलचे व्हिडिओ काय येत नाहीत. मी तयारच आहे. माझं वैशिष्ट्य असं आहे, माझ्या व्हिडिओचं वैशिष्ट्य असं आहे का मी ज्या लोकांवरती अन्याय होतो ना त्यांच्या बाजूने उभा राहतो. भले मला त्रास झाला तरी चालेल, पण मी झाट कोणाला घाबरत नाही मग. बरोबर आहे की नाही? अन्यायाच्या बाजूने उभं राहायचं, अन्याय सहन नाही करायचा. इथून पुढं तसं नाही करायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय शिकवलं? शिका आणि संघटित व्हा. बरोबर आहे की नाही? कायदा सगळ्याला सारखा आहे ना. बाबासाहेब आंबेडकरांना आपण आदर्श मानतो ना, तर मग त्यांच्यानुसार वागू आपण आता. बरोबर आहे की नाही? तर ह्या राजकारणी लोकांना फक्त त्यांची राजकीय पोळी भाजायची. आणि मला एक सांगा तुम्ही, मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खातं कोण खातं? तर हे हरामखोर राजकारणी, हे कपटी आहेत. यांना फक्त खुर्चीशी मतलब आहेत. आता तुम्ही विचार करा, मराठा आरक्षणासाठी इतके बळी गेले, यांना खरं फरक पडला काही? याच्यात जे बळी गेले याच्यात एका तरी राजकारण्याच्या पोरांनी आत्महत्या केली का? का मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून? नाही केली. किंवा दुसरं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, शेतकऱ्याच्या शेतात जायला रस्ता पाहिजे म्हणून एका तरी राजकीय नेत्यानं आत्महत्या केली का? का बुवा ह्या शेतकऱ्याच्या वावरात जायला रस्ता नाही ना तर मी आत्महत्या करीन, उद्याचा रस्ता नाही झाला तर. केली कोण आत्महत्या? नाही केली. शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शेतकऱ्यांचं कर्ज फिटलं नाही तर मी आत्महत्या करीन असं म्हणला का एखादा भाडखाऊ नेता? नाही म्हणला. कुणीच म्हणत नाही. मी शेतकऱ्याची बाजू मांडणारा जेवढे नेते आहेत का त्याच्यात फक्त एकाच नेत्याला मानतो, बच्चू भाऊ कडू. तेवढा एकच माणूस शेतकऱ्यासाठी भांडताना दिसतो मला, बाकी सगळे भुरटे आहेत. सगळ्यांना फक्त राजकीय पोळी बस, याच्यापेक्षा काहीच नको. आणि टाळूवरचं लोणी आहे का नाही? आणि याला कारणीभूत 75% आपण आहेत. आपण यांच्या सतरांच्या उचलितो, आपण यांच्या पोराच्या गाड्या पुशितो, बरोबर आहे की नाही? आपण यांच्या बापाला साहेब म्हणतो आणि यांच्या पोराला दादा म्हणतो आणि आपल्या बापाला म्हातारं म्हणतो, म्हातारं म्हणतो का नाही? म्हणजे याच्यात चूक कोणाची? आपली. बाप आणि पोरग ज्यावेळेस एकाच ठिकाणी दारूच्या पार्टीला बसतं त्यावेळेस आपली संस्कृती कशी राहीन हो?
कशी राहील सांगा तुम्ही. विचार करा ह्या गोष्टीचा. मी सांगतो म्हणून करीत जाऊ नका. तुम्ही समाजात काय घडतं त्याचं पाहा. असू द्या, आपला विषय चालू आहे शेतकऱ्याचा आणि हवामानाचा अंदाज सांगणारे लोक. तुम्ही म्हणताना आता कडक उन्हाळा पडला आणि हवामानाचा अंदाज सांग, मला आज आहे का त्यांच्यामुळं शेतकऱ्यांवरती ही वेळ आली, हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांमुळं. त्यांनी जर त्या टायमात सांगितलं असतं ना का पाऊस कमी राहणार आहे, हवामान खातं सांगत होतं पाऊस कमी आहे, पण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, कारण ते पण काय कमी खोडीचे नाही. त्यांनी काय केलं तर त्यांनी आतापर्यंत त्यांचा एका अंदाज बरोबर नाही आला, म्हणजे त्यांची खेळ झाला लांडगा आला रे आला, तुम्हाला माहिती आहे ना लांडगा आला रे आला, त्या पद्धतीचा त्यांचा खेळ झाला. त्याच्यामुळं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांनी मस्त खरं सांगितलं की ह्या वर्षी पाऊस कमी आहे, पण आपण विश्वास ठेवला कोणावर? हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या अंदाजराव लोकांवर, ज्यांनी आपलं करेक्ट कार्यक्रम केला. आता आपण ठरवा, आता येतं का कडक उन्हाळा पडला, आता मी सांगतो मागच्या वर्षी उन्हाळ्यात ज्या ज्या गावांमध्ये टँकरनं पाणी चालू केलं होतं ते पाणी भर पावसाळ्यात बंद झालंच नाही. का? पाऊसच झाला नाही. हे दिसतं का तुम्हाला काय पाठीमागे सगळं वाळलेलं आहे गवत. आणि तुम्ही पहा, हे गवत भर पावसाळ्यात कंप्लीट हिरवं झालं नव्हतं. का? पाऊसच नाही. शेतकऱ्याची अवस्था इतकी वाईट आहे सध्या. हां, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, बरोबर आहे की नाही? शेतकरी कर्जबाजारी झाला, शेतकऱ्याला प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही. आणि आता निवडणुका येणार, शेतकऱ्याला लाईट नाही, सगळ्यात महत्त्वाचं, पाणी नाही तरी लाईट नाही. शेतकरी कर्जबाजारी झाला, कोणालाच टेन्शन नाही. आता निवडणुका येणार आहेत, आता तुम्हाला आश्वासनाचे गाजरं भेटतील. मी एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही मागं चेक करून बघू शकता का 1 रुपयाचा पीक विमा फेक आहे, भेटणार नाही. किती जणांना भेटला? व्हिडिओला कमेंट करून सांगा बरं तुम्ही. नाही भेटला. तुम्हाला फक्त लिंक करून घेतलं त्यांनी, हे इकडं लिंक करायचं, ते तिकडं लिंक करायचं, आणि तुमचं आयुष्य त्यांनी लिंकिंगमध्ये घातलं. आणि हे सरकारचा काय विषय हो, सरकारच गद्दारीतून जन्माला आलेलं आहे. नाजायज जे जन्माला येतं ना त्याला खानदानाचं काही घेणं देणं नाही राहत.
बरोबर आहे की नाही? जर्सी गोरं आणि गावरान गोरं याच्यात फरक आहे. गावरान गोऱ्याला आहे का जात कळती, नातं गोतं कळतं, तसं जर्सी गोऱ्याला कळत नाही. हा मुद्दा ध्यानात येतो ना तुमच्या. तसंच ही जी सरकार आहे हे नाजायज सरकार आहे, गद्दारीतून जन्माला आलेले आहे. त्याच्यामुळे त्यांना जनतेच्या भावनाशी, शेतकऱ्यांच्या जीवाशी काहीच देणं घेणं नाही. त्यांना फक्त खुर्ची महत्त्वाची. आणि आता काय करणार हे राजकारणी, काय करणार? तो त्याच्यावर चिखल फेकणार, तो त्याच्यावर चिखल फेकणार, शेतकऱ्याचा कुणीच विचार करणार नाही. मी मागं पण सांगितलं होतं की या राज्याचा, या देशाचा कृषी मंत्री ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बांधावर येऊन शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करीन त्यावेळेस शेतकऱ्याला सुगीचे दिवस येतील, नाही तर शेतकऱ्याला कधीच चांगले दिवस येणार नाही. हे तुम्हाला काय वाटतं? एक तरी राजकारणी येतो का तुमच्याकडं? हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी आपल्या गांडीत लाकडं घातले, त्यांनी त्यांचे घरं भरले, आपले घरं पडले, पावसामुळं नाही पडले. ध्यानात राहू द्या तुम्ही, खोटं बोल पण रिटून बोल ह्या पद्धतीनं ते आपल्यासोबत वागले. म्हणजे हे लोक किती कपटी आहेत, शेतकऱ्याचं बरं पाहणार. हा बा तुम्हाला सांगतो मी उदाहरण एक सिंपल, आता वेळ नाही राहिला, मी जास्त मोठा व्हिडिओ बनवीत नाही, पण तुम्हाला एका पूर्ण एक थोडी माहिती सांगतो, पुढच्या व्हिडिओत परत सांगन, पण आता फक्त पहा. हा बा तुम्ही बियाणं आणायला गेले कृषी सेवा केंद्रावाले, ते तुम्हाला मारिते, खतं आणायला गेले ते तुम्हाला मारिते, मॉलांना ट्रॅक्टर लावला दुसऱ्याचा तो तुम्हाला मारितो. त्याच्यानंतर अहो बियाणं झालं, खतं झाले, मारले का तुम्हाला? त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचा माल तयार होतो त्यावेळेस तुम्ही मार्केटला घेऊन जाता, व्यापारी तुम्हाला मारितो. आणि सरकार बसलेलंच वरून, निर्यात बंदी कर, कधी चालू कर, कधी चालू बंद कर, कधी चालू कर, म्हणजे माणसाच्या जीवाशी निर्यात बंदी केली. कांदा निघायला लागला, निर्यात बंदी केली, कांद्याला शट्ट भाव वाढते का? बोललं म्हणजे तोंड दिसतं का नाही? ह्या गोष्टी आहे. ज्याला घामाची किंमत आहे ना तोच शेतकरी. बरोबर आहे का चूक आहे? व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि आजचा मी शेतकऱ्यावर बोललेलो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.